वाया व्यर्थ कथा सांडी वार्ता, वाया व्यर्थ कथा सांडी वार्ता, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
वाया व्यर्थ कथा.
दुधा माझी लोणी जाणे ती सकळ, ते जाणे निराळे मंथन.
ते जाणे निराळे म्हणतो दुधात तूप आहे, सोन्याचा गोळा आहे, पण मंथन करावं लागेल. आजचं कीर्तन प्रमाणाप्रमाणे सोडायचं आपल्याला. वगैरे एवढं मोठं करून ठेवणं साधं समजा नाही, आपल्या माणसं काय बोलत बसायचं? बोलायचं ते प्रमाणानच. मंथोनी नवनीता, मंथन करायचं आणि मग लोणी निघतं. राजा कसा देव मंथन करावं लागतं रे. त्याच्यासाठी काय करावं लागतं? मंथन कशाचं करावं लागतं? भक्ती आणि भावार्थाचा जेणे बांधिला शेला. हो, भक्ती भावार्थाचा शेला बांधावा लागतो महाराज. झेंडा घ्यायला लागतो, वारीला जावं लागतं, वारी करून यावं लागतं. आणि मग ज्या ज्या वेळेला असं करत असताना तुकोबाराय भजनाला जायचे भंडारे डोंगरावर. एके दिवशी फार वेळ लागला, जिजाबाईला सापडलीच नाही पण हे तुकोबाराय. जिजाबाई म्हणाले, अहो असं करत जाणार, मला सांगून जाताना तुम्ही तीन डोंगरावर कोणत्या डोंगरावर जायचं सांगून जाता. बाबांच्या घोरड्या आणि भंडारा डोंगर, तीन डोंगरावर जायचे. जिजाबाईला सांगितलं तुकोबारायांनी, ज्या वाटाने मी गेलो असेल त्या वाटाची जी माती आहे विठ्ठल विठ्ठल म्हणत तुम्हाला देव कसा दिसतो ते सांगतो तुम्हाला. तुकोबारायांच्या पत्नीने सांगितलं, माझी वाट जी विठ्ठल विठ्ठल म्हणून त्या वाटाने मी गेलो. तीन फाटे फुटत होते. मग जिजाबाई काय करायचे, भाकरी टोपलं खाली टाकायचे, ते तीन फाटे ते तीन होते चौफुली. ज्या वाटानं तुकोबाराय गेले असेल त्या वाटानं तिची माती विठ्ठल विठ्ठल म्हणत होती महाराज. विठ्ठल विठ्ठल. जनाबाईचा स्पर्श झाल्याबरोबर शेण विठ्ठल विठ्ठल म्हणत होते. गोरक्षनाथाने संजीवनी मंत्र म्हटल्याबरोबर गहिनीनाथाचा जन्म होतो. ही मंत्राची भजनाची ताकद आहे. विठ्ठल विठ्ठल.
एके दिवशी ज्यांना जिजाबाईचं ना देवाबरोबर जमत नव्हतं, घरात देवा दर्शन घेत नव्हती, याच्यामुळेच माझा नवरा येणार झाला, याच्यामुळे माझ्या संसारात वाटोळं झालं. झाला कर्माचा मातेरा, आग लागली संसारा. अरे माझ्या पोराला सोडून दिलं, याच्यामुळे दिलं, या इट्यामुळे, या काळ्या इट्यामुळे. म्हणून देवाला शिव्या द्यायची आणि भाकरी मात्र पोस्ट करायची. एके दिवशी भंडाऱ्या डोंगरावर जाता जाता जिजाबाईला काटा मोडला. करंदीचा काटा होता, करवंद आपल्याला चांगली माहिती. आणि जर कधी त्या ज्याच्या लोक जर बसला तर काटा उठतो का? मूर्छा आली जिजाबाईला, खाली पडली, मूर्छा सावरली, रक्तबंबाळ पाय झाला. पण तिला वाटलं मला तकलीफ होती तर हा काळा येईल, म्हणून तिनं त्याचा धावाच नाही केला. अजिबात नाही त्याचा धावा केला. पण तुकाराम महाराजांसाठी माझा पांडुरंग परमात्मा गुरख्याचं पात्र करून आला आणि जिजाबाईला म्हणू लागला, आई काटा घुसला ना तुला, हिंडुळे जगून घेतली. ते म्हणे इतक्या चांगल्या त्याच्यावर कोणी घेत नाही, त्याला पाहायचंच नाही. रडणं बंद केलं तिनं, रडत होती पहिल्यांदा. तिला वाटलं जर रडायला लागलो तर हे आणखी आपल्याला खुशमत करत, रडणं बंद केलं. पण देव आहे महाराज, तुकोबाराच्या पत्नीचा पाय आपल्या मांडीवर घेतला आणि काटा काढू का म्हणून सांगितलं, विचारलं. आता हिला तकलीफच होती, हिनं सांगितलं तुझ्याकडून काय उपटणार आहे काटा, दाता पाला उठत नाही, तू एवढं सुख गुरकी काही मागलं काय उठेल तुला? तेव्हा मी मोठमोठ्यानं काटा काढला. जे मला शरण आले त्याचा काटा मी काढला, पण जे शरण आले त्याला राज्य दिलं मी. सीताचिनी कैवारे रावण मारिला परिवारे, शरणागता कारणे विभीषण शरण आला, त्याला मारलं. शरण सांगायचं आपल्याला. सीताचं कैवार केलं पण शरणागतासाठी केला. निमत रुक्मिणीचे केलं आणि गेला पुंडलिकासाठी. विश्रांती सारा दिंडी रवाना, ते निज सुख पुंडलिका जाना, तया यावडी देखुनी मना, भीमा तटी खेळत असे. असा हा खेळणारा बाबा जीव लय खेळी आहे. मी मोठमोठ्याचा काटा काढला, तुझा काटा काढा काही वेळ लागणार आहे. हात लागल्यावर कुठे गेला आणि मग चतुर्भुजाने रूपाने तिला दर्शन दिलं महाराज. मग तिनं पाहिलं डोळे भरून. जिजाबाई पुढे चालू लागली तरी त्याला बोलायला, आणि तो तिच्या पाठीमागे मागून. आणि तुकोबाराईनी दोन्ही येताना पाहिल्यावर बाबा आणि भजन मी करतो आणि तिचे पाठराखण करतो. रक्तबंबाळ झालेला पाय, तशीच पतीकडे गेली, जेवायला बसवलं आणि जिजाबाईच्या पायाकडे पाहिल्याच्या नंतर तुकोबारायांनी विचारलं, काय झालं पायाला? तो म्हणे, काटा घुसला होता. कोणी काढला? म्हणे गुरखी. गुरखी कुठे गुरखी? म्हणा हा काळाच गुरखी होऊन आला होता. माझा भाव तुम्हाला कळला बोलण्याचा? असं भजन केलं की तो दिसतो. विठ्ठल विठ्ठल. आपला असा भाई महाराज, आपण देवाला नारळ फोडतो आणि खापर खापर त्याच्या पुढे टाकतो, शेंडे शेंडे त्याच्या पुढे टाकतो, खोबरे घरी नेतो. देवदगडाचा भक्त मेळाचा दोईचा विचार कैसा रे? देवदगडाचा आणि भक्त मेणाचा. कसा दिसेल आपल्याला देव? विठ्ठल विठ्ठल. आपल्याला शरणात जायचं तर आपण पहिलं घुटणं जर असले तर पाहतो पुढं, देवाकडे पाहतो, कुठाकडे पाहतो, मित्र काय करू, मित्र काय करू. आपलं शरण जाणं काय सर्व शरण नाही का? लवकर करी प्रदक्षिणा. आपली भक्तीला पाहना महाराज. पूजा करता करता रामकृष्ण हरी रामकृष्ण खरी पहिले पाणी पाहिजे का? कसा दिसेल आपल्याला? आपला जीव कुठं? अरे पंढरपूरला जरी गेलो तर आपण आंघोळ करतो, तिथून फोन लावतो, आपल्याकडे पाणी आहे का? कसा देव दिसेल आपल्याला? तुकोबाराय 7-7 दिवस भजन करत होते आणि आवली भाकरी घेऊन जात होती. अरे ज्यांनी भजन केलं, त्याच्या बायकून भजन नाही केलं तिला सुद्धा दिसला. म्हणतो नवनीता म्हणजे भाव आणि भक्तीचा तिने बांधिला शेलागा. भाव आणि भक्ती जर असे साधून सांगितलं म्हणतो निमित्ता तशी घाला. प्रश्न टाळीच वाजली राजाने, तुम्ही वाजली नाही? राजाने सांगितलं, कळलं मला पहिला प्रश्न, देव कुठे आहे? आता कळलं, सर्व जगात आहे. विठ्ठल विस्तारला जाणी सप्त पाताळे भरणी, विठ्ठल व्यापक त्रिभुवनी विठ्ठल मुनी मानसी. कुठं नाही तो? हो, तुमच्यात माझ्या सर्वात तो आहे. त्याविण काही उरला नसे तरुण काळ.